आज दिल्लीमध्ये नवीन सरकारचा शपथविधी सोहळा रंगणार आहे आणि त्याची जय्यत तयारी दिल्लीमध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातल्या सहा जणांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार आहेत आणि या शपथविधी सोहळ्याला अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. यामध्ये Eknath Khadse शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. परिवारातील एक सदस्य केंद्रातील मंत्रिमंडळात जातोय याचा आनंद हा गगनाला भिडणार आहे अशी प्रतिक्रिया खडसेंनी दिली आहे. तर raksha khadse आज केंद्रात मंत्रिमंडळामध्ये शपथ घेणार आहेत आणि माझं हृदय भरून आलंय अशी प्रतिक्रिया खडसेंनी दिली आहे. ताईंनी भाजपमध्ये पक्षश्रेष्ठींवरची निष्ठा ठेवली आणि त्याचं हे फळ मिळतंय असं Eknath Khadse म्हणाले. तर काय म्हटलेत खडसे पाहूया.
माझ्या आयुष्यामध्ये जे अनेक आनंदाचे क्षण आले त्यामधला अत्यंत आनंदाचा क्षण हा आज मी उपभोगतो आहे. मला आनंदाचे अश्रू आवरले जात नाही आहे. गेल्या अनेक वर्ष केलेल्या परिश्रमाचं हे फळ आहे. सर्वांचे आशीर्वाद रक्षाताईच्या पाठीशी आहे आणि या ठिकाणी रक्षाताईंना शपथविधीसाठी बोलवलं, हाच एक सर्वात मोठा आनंद आहे. आपल्या भागासाठी, या महाराष्ट्राच्यासाठी, देशासाठी तिचं योगदान निश्चित राहील असा मला विश्वास आहे. सर्व परिवाराचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. आमच्या मतदारांनी तिसऱ्यांदा विश्वास दाखवला आणि त्याला दिल्लीपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल मतदारांचे मी आभार मानतो आणि मी आता दिल्लीला प्रयाण करतो.
तर एकनाथ खडसेंनी आपल्या आयुष्यातल्या सर्वात आनंदी क्षणांमधला हा एक क्षण असल्याचं म्हटलेलं आहे आणि निश्चितच या शपथविधी सोहळ्याला मी उपस्थित राहणार असल्याचं सांगितलेलं आहे.